मी तुम्हाला आज <clears throat> Bhakt सज्जन कसाईची गोष्ट सांगणार आहे. सज्जन कसाई हे भगवंताचे महान भक्त होते. एकदा काय झालं की हे सज्जन कसाई पंढरपूरच्या वारीला निघाले. पंढरपूरच्या वारीला निघाले तर त्या काळामध्ये काय होते की गावोगाव वारीमध्ये जात असताना एखाद्या गावामध्ये मुक्काम पडला तर सगळे लोक प्रत्येक आपापले वारकरी नेमून घ्यायचे, म्हणजे जेवू घालणं वगैरे त्यांची व्यवस्था करायची, अशी व्यवस्था होती. तर सज्जन कसायाला एका माणसाने घरी नेलं आणि त्यांनी सांगितलं, महाराज तुम्ही आमच्या घरी मुक्काम करा आणि तुमची उद्या सकाळी उठलं की तुम्ही आपलं तुमच्या वारीला जा, तुम्ही आमच्या घरी जेवण करा, झोपा, आराम करा, स्नान करा, सगळं करा. सज्जन कसायला वाटलं की काही हरकत नाही, आपण जावं. <clears throat> मग अशा रीतीने काय झालं की सज्जन कसाई त्या माणसाच्या घरी मुक्कामाला गेला. मुक्काम केल्यानंतर त्यांचं जेवण वगैरे झालं, सगळं झालं. त्या घरामध्ये ते दोघं नवरा बायको राहत होते. तर जेवण झाल्यानंतर सज्जन कसाई मस्त आपला आरामशीर झोपला. कसं आहे, ज्या माणसांनी वारीमध्ये कष्ट होतात, पायी चालावं लागतं आणि त्याच्यामुळे त्यांना झोप आपोआपच लागते. आता इथं दिवसभर मोबाईल पाहणाऱ्याला झोप येत नाही, रात्री झोप कशी येईल? कारण कष्ट जीवाला नसतात, कष्ट असल्याशिवाय झोप येत नाही. सज्जन कसाई रात्री झोपला. मध्यरात्री काय झालं की त्या माणसाची बायको आली आणि त्या बायकोची नजर, वाईट नजर सज्जन कसायावर गेली. तर बाई आल्यानंतर बाईनं विचारलं, महाराज माझी इच्छा आहे की तुम्ही माझ्याशी संबंध ठेवावा. आता सज्जन कसाई महान भगवत भक्त होता. ते म्हणला, बाई तुला वेड लागला आहे का? तुझा नवरा घरात झोपलेला आहे आणि तू असं वाईट विचार का करते? नाही म्हणे महाराज, माझी इच्छा झाली, तुम्हाला माझ्या नवऱ्याची अडचण आहे का? असं म्हणाल्यानंतर तो म्हणला, बरोबर आहे, तुझा नवरा घरामध्ये आहे आणि मी वारीला चाललो, मी भगवत भक्त आहे, माझ्या मनामध्ये अशी दुष्ट वासना नाही आहे. तरी पण ती बाई ऐकायला तयार नाही. मग त्यानं काय केलं की स्वतःच्या नवऱ्याचं सज्जन कसायाच्या समोर मुंडकं छाटलं आणि मुंडकं छाटल्यानंतर पुन्हा मग आली, आता नवऱ्याचा अडसर दूर झाला म्हणे, आता मी तयार आहे म्हणे तुम्हाला तुमच्याशी संबंध ठेवायला. परंतु झालं काय की सज्जन कसायाची इच्छा तशी होणं शक्यच नाही, कारण तो पांडुरंगाचा निस्सीम भक्त होता, भगवंताचा भक्त होता, जगन्नाथाचा भक्त होता. मग काय झालं की बाईला वाटलं तर नवरा गेला आणि हे नाही म्हणते. मग तिनं काय केलं की आपले स्वतःच्या अंगावरचे कपडे फाडले आणि आरडाओरड सुरू केली. आणि आरडाओरड सुरू केल्यानंतर सगळे लोकं गावातले जमा झाले आणि जमा झाल्यानंतर सज्जन कसायाला लोकं मारू लागले. आणि सज्जन कसाई असेच बारीक चालत असताना काय झालं की सगळ्या लोकांनी ती शिकायत राजाकडे गेली. त्या काळामध्ये राजा वगैरे होता. मग राजानं सांगितलं की तुमच्यामुळं तिचा नवरा मारला गेला, त्याच्यामुळं तुम्हाला शिक्षा झाली पाहिजे. म्हणून सज्जन कसायाचा हात तोडला. आणि हात तोडल्यानंतर सज्जन कसायाला वाईट वाटलं, पण सज्जन कसाई म्हणलं की आता आपण वारी तरी पूर्ण करू. आणि असं म्हणून तो वारी पूर्ण करायला गेला. वारीचं दर्शन झाल्यानंतर भगवान जगन्नाथाला नवल वाटलं की माझ्या भक्ताला एवढा त्रास झाला, म्हणून जगन्नाथांनी सज्जन कसायाला आणायला रथ पाठवला. आणि रथामध्ये बसून ज्यावेळेला सज्जन कसाई जगन्नाथपुरीला गेला, त्यावेळेला भगवंताला म्हणाला, देवा तुम्ही मला रथ पाठवला, मी रथात बसून आलो, हे सगळं खरं आहे. तुम्ही मला रथही पाठवला आणि तुम्हीच माझा हात तोडायला लावला. तर भगवान म्हणाले, हो, हात तोडायला मीच सांगितला आणि रथही तुला मीच पाठवला. त्याचं कारण काय, म्हणजे माझा हात कशामुळे तुटला? मग त्यांनी सांगितलं, एका गावामध्ये एक गाय रस्त्यानं पळत असताना त्याच्या मागं खाटीक लागला होता आणि कसाब म्हणतात त्याला, कसाब खाटीक लागला होता. तर ती गाय त्याला काही सापडायला तयार नव्हती. तुम्ही तिथं चौकामध्ये उभे होते आणि तुम्ही त्या गाईला कुठे कोणीकडे गेली हे तुम्हाला विचारलं असतं, तुम्ही सांगितलं नाही की गाय इकडे तिकडे गेली, पण तुम्ही हात दाखवला, की दिशा दाखवली आणि दिशा दाखवल्यामुळं तुम्हाला तुमचा हात त्या कर्माचं फळ म्हणून तुम्हाला तुमचा हात तुटला. मग कसं जे सज्जन कसायानं विचारलं, मग देवा त्या बाईनं नवरा का मारला? तर देवानं सांगितलं की ती बाई गाय होती आणि नवरा कसाब होता, म्हणून त्या गायीनं कसाबाचा खून केला. अशा रीतीनं ही सज्जन कसाया भक्त सज्जन कसायाच्या बाबतीमध्ये गोष्ट घडलेली आहे. तर कर्माचं फळ हे चुकतच नाही. ज्या इंद्रियानं कर्म केलं त्याच इंद्रियाला भोगावं लागतो. याच उद्देशाकरता ही कथा मी उदाहरणासह सांगितलेली आहे. कृपया चॅनल जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बस, इथून पुढे मी असे चांगले चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. बस. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.